नमस्कार. शेती बदलली, तंत्रज्ञान वाढलं आणि फसवणूक देखील वाढली. आज शेतकरी मोबाईलवर एवढा विश्वास ठेवत आहे, खतं, बियाणं, जमीन नोंदणी, हवामान, कर्ज, सल्ला सगळं काही तो मोबाईल ॲपवरूनच घेत आहे. त्यावरूनच सगळी माहिती शेतकरी मिळवतो आहे आणि याचाच गैरवापर हे ॲप्सवाले करत आहेत बनावट ॲप काढून. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत असेच खोटारडे ॲप्स आणि तुमच्या मोबाईलमध्ये तुमचे शेतीविषयक कोणते ॲप्स असले पाहिजेत तेही दाखवणार आहे आणि ह्या ॲपची अंधारी दुनिया तुम्हाला आज समजेल. तर शेतकऱ्यांची फसवणूक सुरू कुठून होते ते लक्षात घ्या. मोबाईलमध्ये सगळं मिळतं हा वाढता ट्रेंडच बनलाय. आता जिल्हा कार्यालयात जाण्यासाठी वेळ लागतो, खर्च होतो, यासाठी शेतकरी मोबाईलला जास्त प्रेफर करतात. लोक मोबाईलला सरकारी समजून जाहिरातींवर विश्वास ठेवतात. सरकारी नियम सोपे वाटत नाहीत, मात्र ॲपमध्ये सांगितलेलं, समजावलेलं ते मात्र सोपं वाटतं शेतकऱ्यांना. त्यामुळे सोयीस्करपणे हे ॲपवाले आपला गैरफायदा घेतात. आता सबसिडी मिळवा, 5 मिनिटात कर्ज मंजूर करून देतो, ऑनलाईन सातबारा काढून देतो. मग शेतकरी हे ॲप आपोआपच डाउनलोड करतात आणि हेच ॲप परवानगी मागतं, फोटो, लोकेशन मागितलं जातं आणि तिथून खरे फसवणूक सुरू होते. त्यामुळे असं काही करायचं नाहीये. तुम्हाला कुठली कुठली काळजी घ्यायची ते देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगतच आहे. आता दुसरी गोष्ट, कर्ज देणारे बनावट ॲप्स. आता PM Kisan loan online किंवा RBI registration loan app, तात्काळ 25,000 मिळवा अगदी 5 मिनिटात, अशा प्रकारचे काही बनावट ॲप तुमच्या समोर नजरेसमोर बरेच येत असतात. आणि हे फसवतात कसे ते एकदा लक्षात घ्या. 200 ते 300 रुपयापर्यंत प्रोसेसिंग फी घेतात, फी मागतात ते आणि बँकेचा OTP घेतात आणि नंतर पैसे भरण्यासाठी तुम्हाला ब्लॅकमेल करत राहतात, कारण सर्व डेटा त्यांच्याकडे तुमचा पोचलेला असतो. आता बनावट बी बियाणं विकणारे ॲप्स कुठले बघा. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा सापळा आहे हा. आता पहिली गोष्ट, सुपर डिस्काउंट. आता 60 ते 80% ऑफ दाखवून शेतकऱ्यांना भुलवतात. पैसे भरल्यानंतर डिलिव्हरी येतच नाही. आता दुसरं, फेक ब्रँडचे नाव वापरणं. आता मोठे बी बियाण्यांच्या कंपन्यांचे नाव, फोटो चोरी करून ॲप बनवतात, पण ते बी पूर्ण बनावट असतं, खोटं असतं. जे काही नामांकित कंपनी आहेत, जे काही नामांकित ॲप्स आहेत तेच तुम्हाला वापरायचे आहेत. बी बियाणं जर तुम्हाला अशा कुठल्या गोष्टीवरून जर विश्वास ठेवून घ्यायचे असेल तर ते नामांकित ॲपवरच विश्वास ठेवा. आता तिसरं, COD, cash on delivery असल्याचं सांगून रिकामं किंवा खराब पॅकेट पाठवलं जातं. आता पॅकेट उघडल्यानंतर निष्कृष्ट किंवा रिकामा माल मिळतो, परंतु हे आधी अगोदर माहीत नसतं ना आपल्याला. तर चौथी गोष्ट, सरकारी योजना असल्याचा बहाणा.
PM free seeds योजना किंवा गव्हर्नमेंट सबसिडी सीड्स ॲप अशा नावानं डेटा आणि पैसे दोन्हीही लुटलं जातं. व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती ॲप डाउनलोडचा दबाव टाकला जातो की ॲप डाउनलोड करा, ऑफर चालू आहे, ही ऑफर चालू आहे किंवा वेगवेगळ्या ऑफर दाखवल्या जातात तुम्हाला आणि शेतकरी ॲप डाउनलोड करतो आणि त्यांचं नंतर पेमेंट उकळलं जातं बऱ्याच स्टेप त्या फॉलो केल्यानंतर. चौथं, जमीन नोंद सातबारा नोंदणी करणारे बनावट ॲप्स. आता सरकारी नाव वापरून खोटं ॲप तयार करतात. सातबारा ऑनलाईन देतो, सातबारा रजिस्ट्रेशन ॲप असतं, लँड रेकॉर्ड अपडेट अशा नावाने लोकांना फसवलं जातं. अशा प्रकारचे ॲप ते तयार करतात. आता सातबारा अपडेट करण्यासाठी फी घेणे, उदाहरणार्थ 99 रुपये द्या, तुमचा अपडेट करून देतो सातबारा असं, तर सर्व्हिस चार्जेस मागतात, पण प्रत्यक्षात कोणतीही नोंदणी होत नाही. आता आधार व बँक तपशील देखील चोरतात. ॲपमध्ये KYC नावाखाली आधार, मोबाईल बँक नंबर घेतात आणि त्याचा मिसयूज होतो, गैरवापर होतो त्यात. तर असं ॲप तुम्हाला कोणतंही डाउनलोड करायचं नाहीये. जमीन नोंदणीसाठी, सातबाऱ्यासाठी कोणतं तुम्हाला ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असलं पाहिजे ते देखील मी पुढे सांगत आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. लाईक जर आवडला असेल तर लाईक देखील करून ठेवायचं. चौथी गोष्ट, सातबारा डाउनलोड दाखवतात पण डेटा खोटा असतो. ठीक आहे, ॲपमध्ये दिसणारा सातबारा डॉक्युमेंट मूळ सरकारी नसतोच, एडिटेड PDF असतं ते. आता सरकारी पोर्टलची नक्कल करून फसवणूक करणारे ॲपचे इंटरफेस जे काय फेस असेल वरती तो महाभूमी किंवा भूलेख सारखे बनवतात. जे ॲप आहेत महाभूमी आणि भूलेख यांसारखं वरचं जे इंटरफेस आहे ते तसं बनवतात. त्यामुळे शेतकऱ्यांना काय वाटतं की हे खरं ॲप आहे, की ह्यावरती विश्वास ठेवायला हवा, परंतु ते खोटं ॲप असतं. ते कसं ओळखायचं आहे खोटं ॲप ते देखील सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. पाचवी गोष्ट, आता शेती सल्ला देणारे बनावट ॲप्स कोणते बघा. तज्ज्ञ कृषी अधिकारी असल्याचा खोटा दावा. आता ॲप स्वतःला ॲग्रिकल्चर एक्सपर्ट टीम म्हणतो, पण मागे त्यांच्या कोणतीही प्रमाणित तज्ज्ञ नसतात, कोणतेही ॲग्रिकल्चर एक्सपर्ट त्यांच्या पाठीमागे नसतात, परंतु ते स्वतःला तसे म्हणत असतात. पिकांवर चुकीचे सल्ले देऊन नुकसान करतात. खोटे खत प्रमाण, औषधांचे चुकीचे डोस, चुकीच्या पद्धती सांगून पिकांची हानी होते. पीक सल्ला घेण्यासाठी पैसे घेतात. आता पैसे घेतात, ॲडवाइस फी घेऊन शालो गुगलवरची माहिती कॉपी करून तुम्हाला सांगतात. आता तुम्ही पैसे तर दिले, त्यांना माहिती सांगणं भाग आहे, परंतु ती माहिती कुठली घेतात तर गुगलवरची माहिती घेतात. तीच माहिती तुम्हाला सांगतात, परंतु त्यामध्ये चुकीचे डोस देखील त्यांच्या सांगण्यातून येतात.
आता खोटे ॲप ओळखायचे कसे, महत्वाचा मुद्दा. आता ॲपचे नाव खूप आकर्षक किंवा जास्त सरकारी वाटतं. उदाहरणार्थ PM subsidy free, Kisan double income app अशी जर नावं असतील ना तर ते फेक आहेत, ओळखायचे आहेत लगेच. जे खूप आकर्षित असेल किंवा जास्त सरकारी वाटत असेल ना तर ते फेक ॲप आहे. तर दुसरं, डेव्हलपरचे नाव संशयास्पद असते. आता सरकारी ॲप असेल ना तर डेव्हलपरचं नाव NIC, government of India, state government असं असतं, हे लक्षात घ्या. आणि जर असं नसेल तर ते फेक ॲप आहे. सरकारी ॲपमध्ये डेव्हलपरचं नाव NIC, government of India हे आहे, ते लक्षात घ्या तुम्ही. तिसरी गोष्ट, डाउनलोड खूप कमी, रिव्ह्यूज खोटे. 1K किंवा 5K download पण रिव्ह्यूज 5 स्टार, हे 100% फेक संकेत देतं. 5 स्टार जर त्यांना रिव्ह्यू असतील आणि ते जर खूप कमी कालावधीमध्ये ते जर मिळवले असेल ना तर ते 100% खोटं ॲप आहे आणि ते तुम्हाला डाउनलोड करायचं नाहीये. खोटं ॲप ओळखायला शिकायचंय. चौथी गोष्ट, ॲप जास्त परमिशन मागतं. उदाहरणार्थ आता तुमचं लोकेशन मागताय, तुमचे कॉन्टॅक्ट, काय गरज आहे त्यांना कॉन्टॅक्टची, पण ते जरी मागत असेल किंवा तुमची गॅलरीची तर काही गरज नाही आहे, परमिशन गॅलरीची मागत असेल, OTP access मागत असेल तर हे सगळं फसवणूक ॲपचं लक्षण आहे. कॉन्टॅक्ट आणि गॅलरीची त्यांना काहीही गरज नाही आणि तरीही ते परमिशन मागत असतील तर ते समजून जा की हे तुमचं खोटं ॲप आहे. ॲपमध्ये पेमेंट आधीच मागतात. आता 1 रुपया, 10 रुपये, 50 रुपये असे जर मागत असतील, छोट्या रकमेतून पैसे मागून घेतात आणि नंतर फसवणूक करतात. तर कस्टमर केअर नंबर चालत नाही. आता तिथे ॲपच्या खाली एक नंबर देखील दिलेला असतो, तो जर चालतच नसेल किंवा दिलेला number switch off, wrong, unreachable जर असेल तर ते ॲप 100% हे खोटं आहे, फेक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. परमिशन कुठली जर मागत असेल कॉन्टॅक्ट, गॅलरी किंवा OTP access, location, तर ती द्यायचं नाहीये, हे खोटं ॲप आहे, ओळखून घ्यायचंय. सातवं, ॲपचा इंटरफेस सरकारी पोर्टल सारखा कॉपी केलेला असतो. आता पण लोगो, स्पेलिंग, लेआउट नीट नसते, हेही फेक ओळखण्याचे संकेत आहेत, तेही खोटं ॲप आहे समजून जायचंय. ॲप अचानक प्ले स्टोअरवरून गायब होतं, अशा ॲपवर तर कधीही विश्वास ठेवायचा नाहीये. आता ॲप तुम्हाला काही दिवसापूर्वी दिसलं परंतु आता ते ॲप दिसत नाहीये तर ते ॲप खोटं होतं, फेक होतं, त्यामुळे ते प्ले स्टोअरवरून गायब झालं. तर अशा ॲपवरती विश्वास ठेवायचा नाही, डाउनलोड कधीही करायचं नाही. आता सुरक्षित ॲप कोणते तेही तुम्हाला सांगते. पहिलं, किसान सुविधा ॲप. सरकारद्वारे अधिकृत हवामान, बाजारभाव आणि शेती माहिती देणारं सुरक्षित असं ॲप आहे किसान सुविधा ॲप. आता दुसरं, IFFCO किसान ॲप. तर कंपनीचे अधिकृत कृषी सल्ला, बाजारभाव आणि तज्ज्ञ मार्गदर्शन देणारे ॲप आहे. अगदी सेफ ॲप आहे किसान ॲपचं. तिसरं, ॲग्री ॲप.
पीक व्यवस्थापन, रोग निदान, खत जमीन सल्ला आणि विश्वासू माहिती देणारं ॲप असं हे ॲग्री ॲप आहे. व्यवस्थित आहे, सेफ आहे. आता चौथं, महाडीबीटी फार्मर पोर्टल. सरकारी अनुदान, शेतकरी योजना आणि नोंदणीसाठी अधिकृत व सुरक्षित असं ॲप आहे, जे महाडीबीटी फार्मर पोर्टल हे आहे. तर ह्यामध्ये काय काय पाहिलं, बी बियाणासाठी खोटं ॲप वापरून काय काय तुमची फसवणूक करू शकतात ते पाहिलं. अजून बऱ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीपासून पाहिल्या. तर ह्या कुठल्याही खोट्या ॲप्सवरती विश्वास ठेवायचा नाहीये. जे जे सांगितलं ते खोटं ॲप कसं ओळखायचं किंवा खरं ॲप कोणतं आहे आणि कोणते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असले पाहिजेत, तर जे काही मग 4-5 मी ॲप सांगितले तेच फक्त तुमच्या मोबाईलमध्ये असू द्या. या व्यतिरिक्त जर तुम्हाला सेफ वाटत असेल तर तुमची मर्जी, परंतु या व्यतिरिक्त खोटे ॲप कोणते आहेत, त्याचे संकेत कुठले आहेत खोटे, तर ते ओळखायला शिका. खोटे ॲप शक्यतो घेऊ नका मोबाईलमध्ये, कारण हे वाढतं युग आहे जे मोबाईलशिवाय चालूच शकत नाही. तर यासाठी मोबाईल गरजेचा आहे आणि मात्र तुमची फसवणूक देखील अशाच पद्धतीने वाढत जाते, त्यामुळे शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा, चॅनलला सबस्क्राईब.